तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
सांजपाडवा कार्यक्रमाने लोणार शहरातील रसिक तृप्त. मी लोणारकर टीम, मैत्री कट्टा व निसर्ग फाउंडेशन यांनी दिवाळी पाडवा निमित्ताने आयोजित केलेल्या सांज पाडवा या मराठी भावगीते, अभंग व लोकप्रिय गीतांचा कार्यक्रम शहरातील दी ग्रँड विश्वनाथच्या भव्य सभागृहात पार पडला. छत्रपती संभाजीनगर येथील साहित्य संगीत कला मंचाने सदर कार्यक्रमाचे सादरीकरण केले. वैभव पांडे, वर्षा जोशी यांनी गायन तर विनायक पांडे हार्मोनियम, गजानन धुमाळ तबला, निरंजन भालेराव बासरी तर प्रमोद जोशी यांनी व्हायोलिन वर साथ केली. श्रीकांत उमरीकर यांनी कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन केले. तर कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी डॉक्टर संजय रायमुलकर, प्रकाश मापारी, प्राध्यापक बळीराम मापारी, राजेश मापारी, भूषण मापारी पाटील, संतोष मापारी, प्राध्यापक गजानन खरात, योगेश्वरी परळीकर, डॉक्टर गजानन सोसे व शहरातील विविध क्षेत्रातील रसिक मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. या सांज पाडवा कार्यक्रमाने शहरातील नागरिकांना तृप्त करून दिवाळीची रंगत बहारदार केली. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.